नमस्कार मंडळी, खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायचे. पावसाळा सुरू झाला आहे, पण खारीक तर ओली आहे, ऊन नाही आहे, कशी वाळणार? तर या विचारात असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर बघा, ऊन नसताना सुद्धा एकदम घरच्या घरी एकदम झटपट आपली kharikpowder तयार आहे. चला तर सुरुवात करू. नमस्कार, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी 1 किलो खारीक घेतलेली आहे. तर ही पिवळ्या रंगाची आहे. तुम्हाला काळी आवडत असेल तर घेऊ शकता. काळी गोडीला थोडी जास्त असते, पण तुम्हाला जी आवडत असेल ती घेऊ शकता. तर इथे मी 1 किलो खारीक घेतलेली आहे. अवघ्या 10 मिनिटात आपली ही kharikpowder घरच्या घरी तयार होते. जर ऊन असेल तर 2-3 दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायची. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे ऊन वगैरे नाही आहे. तर आपण ही सुरुवातीला चाळणी टाकलेली आहे. चाळणी टाकली की थोडीशी आपल्याला ही अशी चाळणीने चाळून घ्यायची आहे. थोडीशी अशी आलटीपलटी करून घ्यायची, म्हणजे त्यात घाण वगैरे असेल तर ती निघून जाते. कारण ही बाहेरच्या वातावरणामध्ये कुठं बाहेर सुकवलेली असते तर त्याला धूळ माती वगैरे लागते. त्यामुळे अशी थोडीशी चाळणी टाकून चाळून घ्यायची किंवा एखाद्या कपड्यामध्ये टाकून थोडीशी आपटून घ्यायची. म्हणजे मग तुम्हाला दाखवते किती घाण यामध्ये खाली निघालेली आहे. बारीक धूळ वगैरे कचरा हा सर्व निघून जातो. त्यानंतर आता ही खारीक आपल्याला एका कढईमध्ये टाकून भाजून घ्यायची, कारण आता ऊन नाही आपल्याकडे, ऊन नसल्यामुळे ही भाजून घ्यायची. तुम्ही जर इतर वेळेस करत असाल तर 2-3 दिवस कडकडीत उन्हात वाळून घ्यायची. आता ऊन नाही म्हणून आता इथे गॅसवर मी एका कढईमध्ये टाकून मस्त 5 ते 7 मिनिट मोठ्या गॅसवर भाजून घेतलेली आहे. आता ही भाजताना थोडीशी लूज पडते, तर घाबरायचं कारण नाही, नंतर ती पुन्हा कडक होते, कारण त्याच्यात गोडवा असतो त्यामुळे ती झाली की लूज पडते, पण थंड झाली की ती पुन्हा कडक होईल. तर बघा, एक 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर आपली खारीक भाजून झालेली आहे. आता मस्त आपली खारीक भाजून झाली, आपण एका परातीत काढून घेऊया. आता तुम्ही ही हवेशीर ठिकाणी ठेवू शकता. आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आहे. एक तर फॅन खाली ठेवू शकता किंवा कुठेही हवेशीर ठिकाणी ठेवायची, अशी पसरून द्यायची भांड्यामध्ये, म्हणजे पटकन थंड होईल. आता थंड झाली की आता हिला फोडण्याची मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. एकदम 10 मिनिटात आपली 1 किलो खारीक फोडून होते. नाही तर इतर वेळेस एक एक खारीक खलबत्त्यावर घेऊन फोडायची म्हणली की ती इकडे तिकडे अस्ताव्यस्त उडते पण आणि खूप वेळ लागतो. तर ह्या एका सोप्या ट्रिकने तुम्ही अवघ्या 10 मिनिटात ही खारीक फोडून तयार करशाल. तर अशी एखादी कापडी पिशवी घ्यायची, नसेल तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये अशी पुरचुंटी बांधायची आणि खलबत्ता, मुसळी, वरवंटा, तुमच्याकडे जे जाड वस्तू असेल वजनदार, त्याने असं वरून पिशवीवर आल्हाद आल्हाद, जास्त जोरात पण करायचं नाही, नाही तर त्यामधल्या बिया फुटू शकतात.
एक 5 मिनटं आपल्याला असं वरून याला दणके द्यायचे, म्हणजे मग आतली खारीक फुटते आणि एकदम झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने करा तर तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही. बघा, एक 5 मिनटंच मी ही खारीक फोडलेली आहे. बघू शकता, एकाचे 2-3 तुकडे झालेले, एकाचे 2, असे भरपूर मस्त अशी खारीक फुटलेली आहे. पावसाळ्यात सुद्धा मस्त अशी झटपट आपली खारीक कडक पण झाली आहे आणि छान फुटली आहे. तर इथे मी 2 बॅचमध्ये केलं होतं, 5-5 मिनटं अर्धे अर्धे करून फोडलेली आहे. तुम्ही बघू शकता, मस्त आपली खारीक फुटली गेली आहे. तर बघा, 2 बॅचमध्ये मी सर्व खारीक फोडून घेतली आहे. बघा, मस्त असं पटकन त्यातली बी आणि ते फूल जे आहे ना ते आपण बाजूला करून घ्यायचे आणि आता जी फुटलेली खारीक ती एका साईडला मोकळी करून घ्यायची. तर एक 10 मिनिटातच आपली खारीक फोडून तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर फोडाल तर तुमचा खूप वेळ वाचेल आणि एकदम झटपट आपली खारीक फोडून घरी तयार होईल, अजिबात कंटाळा येणार नाही. तर आता आपल्याला kharikpowder करायची यापासूनच. तर पुन्हा त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप घालणार आहे. आता ऊन नाही त्यामुळे आपण ती उन्हात ठेवू शकत नाही, म्हणून पुन्हा आपल्याला ही थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे आणखी थोडी कडक होईल आणि मिक्सरला पटकन बारीक होईल. कारण आपण खारीक फोडायच्या आधी भाजली होती त्यामुळे ती आतपर्यंत काही भाजली गेली नसेल, त्यामुळे आता ही फोडल्यानंतर भाजून घ्यायची. पुन्हा एक 3-4 मिनटं आपल्याला ही मस्त भाजून घ्यायची, हिचा कलर बदलेपर्यंत. बघा, मस्त कलर बदललेला आहे खारीकचा, म्हणजे छान भाजली गेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. आता काढताना ही चाळणीमध्ये काढायची, कारण तुम्ही पुन्हा भांड्यामध्ये जर काढले तर ही गरम असताना तिला खालून घाम येईल, परत मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायला तिला प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा तिला घाम आला तर ती ओलसर होईल. तशी चाळणीमध्ये ठेवून थंड करून घ्यायची. तर आपली खारीक थंड झालेली आहे. आता थंड झाल्यानंतर इथे एक मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी खारीक टाकायची, एकदम जास्त टाकायची नाही, थोडी थोडी करून एक 2-3 बॅचमध्ये दळायची आहे. तर तुम्ही तुम्हाला दाखवते बघा, मिक्सर चालू बंद, सुरुवातीला चालू बंद चालू बंद करायचा. एकदम टाकल्याबरोबर एकसारखा मिक्सर स्पीडवर ठेवायचा नाही, कारण मग सुरुवातीला चालू बंद केलं की खारीकचे आणखी थोडे थोडे तुकडे होतात आणि मग नंतर थोडं जास्त वेळ चालवायचं, पुन्हा बंद करायचं आणि मग नंतर एकदम बारीक पावडर करून घ्यायची. एखाद्या मिनिटात एक मिक्सरचं भांडं होऊन जातं. तर बघा, मस्त घरच्या घरी एकदम झटपट आपली kharikpowder तयार झाली. ह्या सोप्या ट्रिकने तुमचे पैसा आणि वेळ दोन्ही वाचेल. अशा पद्धतीने तुम्ही नक्की kharikpowder करा आणि मस्त खारीक खोबऱ्याचे थंडीचे लाडू बनवा. ही पावडर तुम्ही कशासोबतही, दुधासोबतसुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.